नमस्कार, Radhikas Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटार कचोरीची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मटार कचोरीच्या रेसिपीला सुरुवात करूया. कचोरीच्या साहित्यामध्ये बघूया. दीड वाटी मैदा, त्यामध्ये टाकण्यासाठी एक चमचा तेल, एक चमचा जिरं, एक वाटी मटार, एक वाटी कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक चमचा सोप, दोन चमचे धने, दहा ते पंधरा काळी मिरी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग. सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे यामध्ये आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मीठ पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला हाताने एकसारखं मळून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि मीठ टाकलेलं असल्यामुळे हे एकसारखं हाताने मळून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण उंडा तयार करायला घेऊया. आपल्याला अशा प्रकारचा उंडा मळून घ्यायचा आहे. बघू शकता, जास्त पातळ करायचा नाही, घट्टसं करायचा. आता हे दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवूया. थोडंसं कढईमध्ये तेल टाकून आता आपण मटार भाजून घेऊया. यामध्येच आपल्याला मिरची आणि आलं टाकायचं आहे आणि छान प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या मटारवर आणि मिरचीवर काळ्या कलरचे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर लगेच आपण झाकण ठेवून घेऊया आणि थोडंसं पाच मिनिटं होऊ देऊया. दोन मिनिट झालेले आहेत जवळपास. आता आपण हे काढून घेऊया. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. हे भाजल्यानंतर घालायचं आहे हिंग.
गॅस बंद केल्यानंतर हिंग घालायचं आहे. आता आपण काढून घेऊया. आपले मटार थंड होईपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. धने, सोप, जिरं, मिरे आपण हे एक ते दोन मिनिट भाजून घेऊया, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आपले मसाले भाजून झालेले आहेत. थोडासा कलर चेंज झाला की काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. आता हे भाजलेले मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले मटार ग्राइंड करून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. अशा प्रकारे ताटामध्ये आता ही पेस्ट काढलेली आहे आपण. आता यामध्येच भाजलेले मसाले टाकून घेऊया आणि हे पूर्ण मिक्स करून घेऊया. लगेच कचोऱ्या करायला घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता लगेच कचोऱ्या तयार करूया. यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे. आता लगेच लिंबाचा रस घालून घेऊया आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता कचोऱ्या करायला घेऊया. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आपला उंडा आता सेट झालेला आहे. आता लगेच आपण कचोऱ्या बनवायला घेऊया. आता आपण कचोऱ्या बनवायला घेऊया. आपल्याला लाटून नाही करायच्या, हातावरच अशी पारी तयार करून घ्यायची आहे, गोल वाटीसारखी. आणि यामध्ये आपल्याला आता स्टफिंग भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला वाटी बनवून घ्यायची आहे आणि यामध्ये यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे.
आणि गोल गोल करून हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे आणि हाताने प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला kachori तयार करून घ्यायची आहे. एक तळून आपण आता दुसरी पण करून घेऊया kachori. बघू शकता, असं पूर्ण हाताने दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कचोऱ्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण कचोऱ्या तळायला घेऊया. मंद गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहेत.
आपली कचोरीची रेसिपी तयार आहे. आपली मटार कचोरीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.